Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. चमडा बाजारातील दोन गोडाऊनवरती सदर बाजार पोलिसांचा छापा, सहा गोवंश जनावरांची सुटका. जालना सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधपणे कत्तल करण्यासाठी आणलेल्या सहा जनावरांची सदर बाजार पोलिसांकडून सुटका करण्यात आली असून या प्रकरणी सदरील इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालन्यातील मंगळ बाजार मंगळवार बाजार परिसरामधील चमडा बाजार परिसरामधील दोन गोडाऊनमध्ये अवैधरित्या गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी आणून ठेवली असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याला मिळाली होती. त्यावरून सदर बाजार पोलीस आपल्या पथकासह चमडा बाजारातील दोन गोडाऊनवरती छापा मारून सहा गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली असून या प्रकरणी इरफान अब्दुल रहीम कुरेशी विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बैल व कत्तल करण्याचे साहित्य तब्बल एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
अ, आज रोजी आमच्या आदेशाने आमचे एक पथक अ, पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीद्वारा द्वारे पी एस आय सानप यांना माहिती मिळाली की एक मंगळ बाजार येथे एक इसम अवैधरित्या गोवंशाची हत्या करण्यासाठी काही गोवंश प्राण्यांना आणून बांधून ठेवलेला आहे, अशी माहिती मिळाली आणि त्यांनी दोन पंचांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी छापा मारला असता तेथील इसम इरफान अब्दुल रहीम कुरेशी याच्या ताब्यातून जो सहा बैल आणि अ, ते कापण्यासाठी जे अवजार, सुरा व इतर कुऱ्हाड वगैरे जे काय आहेत ते असं एकूण एक लाख सोळा हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि त्याचा तपास आपण करत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.